श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर चारशे एकवीस. विवादात तिक वन नायकाचा जय. तिक वन नायकाच्या घरी श्राद्ध होते. त्यांनी सर्वज्ञांना उपहारासाठी विनंती केली. सर्वज्ञांनी विनंती स्वीकारली. सर्वज्ञांना पूजावसर केला. सर्वज्ञांच्या जेवणाला उशीर झाला म्हणून महदालसा आली आणि तिक वन नायकाला सांगितले, हे काय तिक वन नायका, सर्वज्ञांना जेवणाला उशीर झाला, अजून कसे ताट नेत नाही? तिक वन नायकाने सांगितले, ब्राह्मणांना आधी संकल्प देतो, मग नेतो. महदालसा म्हणाली, अगोदर तुझे ब्राह्मण जेवतील, नंतर सर्वज्ञांसाठी ताट नेशील. महदालसा आत गेली. सर्वज्ञांकरिता ताट काढून घेतले, वाढून घेतले आणि घेऊन आली. मग सर्वज्ञांचे जेवण झाले. ते ताट परत घेऊन गेली तेव्हा तिक वन नायकाने सांगितले, रुपाई, ताट आत ठेवू नको, बाहेर बाहेरच ठेव. महदालसाने विचारले, ते का? हे सोवळे करावे लागेल. महदालसाने विचारले, सोवळे का करावे लागेल? त्याने सांगितले, सर्वज्ञांनी जेवण केले आहे म्हणून. महदालसाने विचारले, सर्वज्ञांनी जेवण केले तर काय म्हणून सोवळे करावे लागेल? त्याने म्हटले, सर्वज्ञ कोण काय आहेत हे माहीत नाही. महदालसाने विचारले, कसे कसे सर्वज्ञ कोण काय असे म्हणून माहीत नाही? सर्वज्ञ ईश्वर. त्यांनी म्हटले, हो हो, सर्वज्ञ ईश्वर आहेत, परंतु कोण काय हे माहीत नाही की? असा दोन वेळा वाद घातला. मग महदालसाने महदालसा ताट ठेवून आली. सकाळीच ते सर्वज्ञांच्या दर्शनाला आले. सर्वज्ञांना भावपूर्वक दंडवते घातले, श्रीचरणा लागले. तेव्हा महदालसाने हळूच म्हटले, तुझ्या ह्या भावाचे काय घ्यावे? म मग तिक वन नायकांनी सर्वज्ञांपुढे मागील सर्व सांगितले. यावर सर्वज्ञांनी म्हटले, बाई, नायक म्हणत आहे ते तसेच. आम्ही ब्राह्मण की क्षत्रिय की वैश्य की शूद्र की काय असे कोण जाणे? असं सर्वज्ञांनी सांगितलं आणि तिक वननायकाचा जय केला. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.